होतो असं कुठच्याही पद्धतीत काही गोष्टी होत नाहीत, वरपासून खालपर्यंत दिल्याशिवाय सर्व गोष्टी होत नाहीत, असे शब्द आम्हाला आपला सोसायटी आमची सांगते.
म्हणजे SRAच्या अधिकाऱ्यांना 5 ते 8 लाख रुपये द्यावे लागतात.
सांगतात. त्याच्यामध्ये अध्यक्ष, त्याच्यानंतर त्यांचं सेक्रेटरी, त्याच्यानंतर संदीप केरकर. हे संदीप केरकर हे कोण आहे आम्हालाही माहीत नाही आमच्या ह्याच्यात, पण ते प्रत्येकाला असं सांगतात की तुम्हाला ह्या गोष्टी केल्या पाहिजे. मला तर 8 लाख सांगितलेलं स्वतःला.
इकडच्या नागरिकांचा जो रोष आहे तो सोनार नावाच्या व्यक्तीवर आहे. नेमका सोनार हा व्यक्ती आहे कोण?
हे आम्हालाच माहीत नाही ह्या लोकांनी कोण आणला. पहिला पहिला ज्या टायमाला जे रहिवासी सर्वजण उभे होतो त्या टायमाला करंजा म्हणून होता 2003ला. आम्हाला सोनार हा कोण आहे आम्हाला माहीत नाही. 2017च्या नंतर हा कोण उभा राहिला, कसा उभा राहिला हे आम्हालाही माहीत नाही. सोसायटीने काय पेपर सबमिट केले, त्याचे कुठच्या बेसिकवर काय दाखवलं हे आम्हाला काहीच माहीत नाही. पण आम्ही फक्त एक करंजाला ओळखत होतो त्या टायमाला, त्या टायमाची वार्ता. आणि आत्ता 2017चा जो त्यांनी ॲग्रीमेंट केलेला, त्याच्यानंतर त्यांनी नवीन ॲग्रीमेंट केला पाहिजे होता नवीन कायद्याप्रमाणे, त्यांनी काहीच केलेलं नाही आहे. आणि खाली करायला सांगितलं. आत्ताचा जो GR बोलतो तर 310च्या 210च्या हिशोबाने त्या GRबद्दल त्यांनी अजून काही मिटिंग म्हणजे काही गोष्टी न करता त्यांनी आज आम्हाला फसवणूक करून आज सर्वांना खाली करायला लावले. आणि त्याच्यातले आमच्यातले काही जी गरीब माणसं ज्यांना कळत नाही त्या लोकांना भीतीदायक सर्व गोष्टी केलेल्या आहेत.
आता मागच्या वेळी ज्यावेळी जे माजी मुख्यमंत्री होते एकनाथजी शिंदेसाहेब यांचे सुपुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे, त्या आपल्यापैकी काही रहिवासी तिकडे जाऊन त्यांना न्याय मागण्याचा त्यांनी तिकडे प्रयत्न केला होता. त्यावेळी त्यांनी SRAचे जे कल्याणकर साहेब आहेत त्यांना स्वतः तिकडे फोन करून स्टे आणण्याचा प्रयत्न केला होता. तर ह्या बाबतीत काय सांगू शकाल?
जेव्हा साहेबांनी, आम्ही साहेबांचा आभार मानतो, त्यांच्यामुळे आज आम्ही जी फाईट करतो आहोत, पण अजूनपर्यंत आम्हाला न्याय भेटलेला नाही. कल्याणकर साहेब हे स्वतःच बोललेले की जो आत्ताचा ज्या टायमाला जी मिटिंग आमची झाली त्या मिटिंगमध्ये कल्याणकर साहेबांनी स्ट्रिक्टली त्यांच्या अधिकाऱ्यांना सांगितलेलं होतं. ज्या मॅडमनी नोटीस काढलेली आहे त्या मॅडमलाही सांगितलं, नाव काय त्यांचं, निंबाते मॅडमला सांगितलेलं होतं की तुम्ही कुठच्या बेसिकवर यांना ही नोटीस काढलेली आहे, कारण की यांनी काही सबमिशन केलेले नाही आणि तुमचा थर्ड पार्टी कोण आहे तो सबमिशन झालेला नाही आहे कुठच्या, तर तुम्ही यांना कुठच्या बेसिकवर तुम्ही यांना हे दिला, त्याला 13(2) करून याला हटवा, हा निदर्शन कल्याणकर साहेबांनी मॅडमला दिलेलं होतं.
आणि ह्यानंतरसुद्धा तुम्हाला पुन्हा ह्या आता 18 ते 19ला तोडक कारवाई म्हणून पुन्हा SRA कार्यालयातून नोटीस आली आणि पुन्हा एकदा इकडची सामान्य गोरगरीब जनता पुन्हा अस्वस्थ झाली आणि त्यानंतर सागर बंगल्यापर्यंत आपलेच रहिवासी तिथपर्यंत गेले आणि त्यावेळी काही मिनिटाच्या फरकाने एकनाथजी माजी मुख्यमंत्री श्रीकांत शिंदेसाहेब, सॉरी, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब तिकडे भेटले नाहीत. आणि त्यानंतर स्थानिक जनता, त्यांचे काही प्रतिनिधी त्यांच्या वतीने मंत्रालयामध्ये 6व्या माळ्यावर डॉक्टर श्रीकर परदेशी म्हणजे जे आता सध्याचे सचिव आहेत त्यांची त्यांनी भेट घेतली आणि त्यांनी तत्काळ SRAला संपर्क साधून एक एक त्यांनी नोटीस काढली की ह्यांच्यावरती आता कुठल्याही पद्धतीची कारवाई होऊ नये.
होणार नाही.
त्या बाबतीत तुम्ही काय सांगू शकता?
त्यांचा श्रीकांत परदेशी साहेबांचा आम्ही खूप रहिवाशांचा आम्ही आभार मानतो, कारण त्यांनी आज आमची जी कळकळीची जी विनंती आहे त्यांनी ती सर्व गोष्टी बघून ज्या गोष्टी थांबवल्या आहेत त्या खूप आम्ही बोलतात तर आमच्या जे गरिबांसाठी खूप मोठी गोष्ट आहे, कारण की आमच्यातले कित्येक लहान लहान पोरं शाळेत जाणारे आहेत, कॉलेजला जाणारे आहेत, कित्येक जण घरगुती काम करणारे आहेत, बायका न ह्याच्यामध्ये जे लिगली जे आहेत त्यांना 80-90 जणांना अपात्र ठेवले.
हं.
या सर्व गोष्टी आम्ही सर्व म्हणजे टोटली आम्ही 200-250 जणांचा क्राव हे आहे आता, म्हणजे 374 जणांचं त्यांनी SRAमध्ये दाखवत आहेत, पण NX 3 अजून ते काय दाखवत नाही.
हं. हं.
NX 2मध्ये 364 दाखवलेले आहे NX 2च्या पहिल्या कॉपीमध्ये, पण ते आता बोलत आहेत की 374 आहेत म्हणून.
हं. हं.
अजून काही जण वाढणार आहेत, त्या गोष्टी अजून काही निदर्शनात आलेले नाहीत. किती लँडलॉर्ड आहेत काय अजून काही निदर्शनात आलेले नाही आहेत.
हं.
त्याच्यामध्ये कोण कधी कोण स्टे आणेल काय माहिती आहे. उद्या आज आमचे घरं खाली गेल्याच्या नंतर जे आज प्रत्येक ठिकाणी बघताय तुम्ही, आमच्या वेस्टला, खोतवाडीमध्ये, खारला, तसे गोलीबारला, तसे बहुतेक
हं. हं. म्हणजे जाकू क्लबचं तुम्हाला पुन्हा एकदा म्हणजे रहिवाशांना पत्राचाळ, जो पत्राचाळचं जे प्रकरण झालं होतं गोरेगावला, आणि त्यावेळी त्यांना तिथे मुद्दामून त्यांना बाहेर काढण्यात आलं आणि जेणेकरून ते आंदोलन त्यांचं विस्कळीत झालं आणि पत्राचाळमधले रहिवासी कोण डोंबिवलीला गेले, कोण म्हणजे गोरेगाववरून कोण कल्याणला गेले आणि त्याच्यामुळे ते नागरिक तिकडे एक होऊ शकले नाही. तर अशा पद्धतीचा डाव तर इकडे ह्या जाकू क्लब बरोबर म्हणजे इकडे तुम्हाला म्हणजे इकडून तुम्हाला बाजूला करायचं, जे जेणेकरून हे जे काय इकडे जनता जनार्दन आपण ज्यांना म्हणतो, आज जनतेचं सरकार आहे आपण जे म्हणतो, मग ह्या जनता जनार्दनला बाजूला करून तिकडे बिल्डरला आपले म्हणजे भूखंड की श्रीखंड म्हणजे असा तर काय डाव नाही ना, अशा पद्धतीचा आज इकडे संशय आज इकडे SRAवर आणि काही म्हणजे विकासक आणि SRA यांचं काही साटलोटं तर नाही ना, अशा पद्धतीचा संभ्रम आज इकडच्या जाकू क्लब रहिवाशांच्या जनतेमध्ये आज इथे झालेला आहे. इथे नेमकं आपलं कोण आज हेच नेमकं इथे यांना कळत नाही आहे, म्हणजे सरकार आपलं की बिल्डर आपला. आणि ह्यामुळे आज जनतेमध्ये सुद्धा आपापसामध्ये खूप संभ्रम आणि आज त्यांचा आज इकडे आणि मुंबईमध्ये एक दिवससुद्धा खाडा करणं म्हणजे नोकरीवरून आज नोकरीवरून काढण्यात येतं. आज मुलं शाळेतली आहेत, शाळेतली मुलंसुद्धा सोडून काही लोक घरकाम करायला, जाकू क्लबमध्ये घरकाम करणाऱ्या महिलासुद्धा आज खूप आहेत. म्हणजे अशा पद्धतीची आज तिकडे त्यांची नोकरी जायची वेळ आली आहे, इकडे त्यांचं घर जायची वेळ आली आहे. खिशामध्ये आज बसलासुद्धा इकडे येताना 10 रुपये, आज म्हणजे बसलासुद्धा येताना 10 रुपये नसतात. आणि अशा वेळी आज इकडचं सरकार आज झोपलं आहे का, किंवा आम्हाला न्याय मिळणार कधी? आजही इकडच्या जाकू क्लबच्या रहिवाशांचं आताच्या तत्कालीन सरकारवर आज त्यांचा आजही त्यांचा विश्वास आहे. तर त्यांनी लवकरात लवकर SRAच्या माध्यमातून आज जनतेला न्याय द्यावा, हीच एक माफक अपेक्षा आहे. पण आमच्या सहनशीलतेचा अंत व्हाय.